नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे पिंपळगावला गणपती बघायला. तर आम्ही मैत्रिणीसोबतच आलो आहे, त्यांच्याच गाडीत आलो आहे. मी मुलांना घेऊन आले गणपती बघायला. तर या वर्षी पिंपळगावला खूप छान देखावे, केदारनाथचा केदारनाथ आहे, बारा ज्योतिर्लिंग आहे, परत अमरनाथ आहे, खूप शिवशंभूचा देखावा आहे, गौराया पण बसवलेले आहे. तर हे सर्व व्हिडिओत बघायला भेटतील, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. तर आम्ही मोरेनगरमध्ये आलो आहे. तिथे असे शेगावचे गजानन महाराजांची मूर्ती स्थापित केली गणपतीसमोर. खूप छान मूर्ती आहे ती. असं वाटते की गजानन महारा महाराज प्रत्यक्ष तिथं बसलेले. घरून निघायला आम्हाला थोडा वेळच झाला होता. आम्हाला खूप सारे गणपती बघायचे होते, तर आम्ही थोडे पटपटच गणपती बघत निघालो. एकाच ठिकाणी आम्ही जास्त वेळ नाही थांबलो. तिथे जवळच एक मंडळाने गणपती बसवलाय, मग तिथे पण आम्ही दर्शन घेतलं आणि तिथे गेलो तर नेमकीच आरती पण चालू झाली होती. त्या गणपतीपासूनच पुढे गणपती जवळच आहे. मग आम्ही पायीच निघालो. गर्दी खूप आहे पुढे. इथे खूपच मोठा गणपती बसवलाय, तर तुम्हाला व्हिडिओत बघायला भेटेलच. तर इथे खूप मोठी अशी यात्रा पण भरली आहे. तर श्री बोलला, मम्मी मला विमानातच बसायचंय. मग चला आपण त्याला विमानात बसूया. नंतर आम्ही आलो आहे वणी चौफुलीकडे महात्मा फुले कृषी युवा मित्र मंडळाचा गणपती बघायला. आणि इथे पण खूप अशी मोठी यात्रा भरली आहे. आणि इथे ना शंकराच्या मूर्तीचं आणि महादेवाच्या पिंडीचं डेकोरेशन केले, खूप छान बनवले. चला मग बघूया. तर आम्ही आता इथे शंकराचं दर्शन घेत आहे आणि आम्ही खूप सारे फोटो पण काढले.
इथे आल्यानंतर श्री म्हणतो का इथे पण मला गाडीत बसायचं म्हणतो, बसलाच शंभन तो. त्याचे जर ऐकले नाही का तो लगेच रडायला लागतो, मग कोणाचंच ऐकत नाही तो. बघा कसा एन्जॉय करतोय गाडीत बसून. तर आता इथे जवळच अमर अमरनाथ यात्रेचा देखावा केला आहे, तर आम्ही इथे बघण्यासाठी आलोय. तर इथे मध्ये जाण्यासाठी गुफा तयार केली आहे, असं वाटतं खरंचीच गुफा आहे काय. त्यामध्ये गेल्यावर खूप अंधार आहे. तिथे गाणे लावले, त्या गाण्यांमधूनच अचानक भूतांचा आवाज ऐकू येतो. तर श्री खूप घाबरला. तो घाबरला तर तो बोलत होता की मम्मी आता पुढे जायचं नाही, तो असा मला घट्ट पकडून धरलं होतं त्यांनी. इथून जवळच पुढच्या गल्लीमध्ये महा महादेवाचा छोटासा देखावा तयार केलाय, तो पण छान आहे. तर इथून पुढचे गणपती पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, ते पण खूप छान आहे. बारा ज्योतिर्लिंग, गौरी गणपती, केदारनाथ. तर केदारनाथचा देखावा तर खूपच छान आहे, असं वाटतं प्रत्यक्षात केदारनाथलाच आलो आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.